बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. शुभ संध्याकाळ. चहा पाणी झाली का? बोला सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झाली चहा पाणी? मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही. बोला मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बघा ज्वारी आमची. बोला, काय चाललं काय नाही सांगा. मित्रांनो, वरती 18 जण आलेले. लाईक करा भाऊ.
बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला, वरती दोघं जण आलेले. काय चाललं काय नाही? मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. असंच वर्ष सुखाचं जावो. तिळ गोळ घ्या, गोड गोड बोला मित्रांनो. बोला, सर्वांनी लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. झाली का चहा पाणी, जेवण गिवण वगैरे? बोला मित्रांनो. वरती 13 जण आलेले. बोला, लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला दोनदा टच करून लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला सर्वांनी, लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला.
बोला. बोला मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला. असंच वर्ष सुखाचं जावो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी. बोला. जेवण गिवण झालं का? चहा पाणी झाली का? सांगा, लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो. शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला. बोला, काय चालले काम? बोला मित्रांनो, वरती सहा जण आलेले. बोला, शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला. आपले दादा आलेले हे. योगेश भाऊ नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार. लाईक डन, 3 नंबर. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. काय चाललं? मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बोला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला, काय चाललं भाऊ? तीळ गोळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद, धन्यवाद. बोला, काय चाललं? काय चालले काम? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. गहू, हा गव्हालाच पाणी चालू आहे. गव्हालाच पाणी चालू आहे. बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. वरती तिघ जण आलेले, लाईक तीनच लाईक आलेले आहे. बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तर राहतो भाऊ लगे याच्याजवळ राहतो, मंठा तालुका माहिती आहे का? मंठा तालुका, मंठा तालुक्याजवळ आहे आम्ही. मंठा तालुक्या म्हणजे 70 किलोमीटर आम्हाला जालना पडतं इथून आमच्या गावापासून, आणि मंठा तालुका आम्हाला 35 किलोमीटर आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. तुम्ही कुठून बोलता भाऊ? बोला सर्वांनी.
हिंगोली, हिंगोली, हिंगोली. ओके, ओके भाऊ. मला सब करा ना भाऊ एकदा, म्हणजे कमेंट करा बरं एखाद्या शॉर्ट व्हिडिओला, म्हणजे मग मी तुम्हाला, तुमचं चॅनल असेल तर मी तुम्हाला सब करू शकतो ना, आहे की नाही? माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, म्हणजे कसं मग मला बघल्या जाईल ना. बोला मित्रांनो. काय चाललंय, काय नाही? कमेंट करा, लाईक करा. बोला. काय चाललं, काय नाही? बोला. वरती तिघ जण आलेले, तीन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, लाईक करा. जी जहां. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संग दोन शब्द गोड बोला. कमेंट केली का भाऊ? ओके, ओके भाऊ, बघतो बघतो, लगेच लाईव्ह संपली की बघतो मी.